यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं.
2024मध्ये दोन निवडणुका पार पडल्या. पहिली निवडणूक होती ती म्हणजे लोकसभेची आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा फायदा झाला तर महायुतीला मोठा झटका बसला होता. त्यानंतर मात्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा मोठा फायदा झाला तर महाविकास आघाडीला मोठा झटका बसला. यामध्ये महायुतीला दणदणीत विजय मिळाला विधानसभा निवडणुकीमध्ये. पण मात्र ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला दणदणीत यश मिळालं त्याच्यावर मात्र विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला आणि त्याला कारण काय दिलं की हा EVMचा विजय आहे, EVMमुळं महायुतीला मतदान पडलेलं आहे. आता यामध्ये काँग्रेस असेल, इतर पक्ष असतील, हे पहिल्यापासूनच EVMला दोष देतात. पण मात्र मुळात EVM ही काँग्रेसनंच आणली होती, कारण की 2009च्या निवडणुकामध्ये EVMचा वापर झाला होता आणि त्यानंतर 2014ला भाजपचं सरकार गल्लीपासून दिल्लीत आलेलं होतं. मग काँग्रेसनेच आणलेली जी EVM आहे त्याच्यावर शंका काँग्रेसच उपस्थित करते, हे कुठंतरी नवल वाटण्यासारखं आहे. पण जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं अनेक नेते हे EVMला दोष देताना दिसतात. पण मात्र राजकारणामधले चाणक्य असणारे मोठे राजकीय व्यक्तिमत्व असणारं नाव म्हणजे शरद पवारांचं आहे. sharad pawar हे महाराष्ट्रातील आणि देशातील सगळ्यात मोठे नेते आहेत. त्यांनी कधी EVMला दोष दिला नाही, पण मात्र या ठिकाणी नवीनच एक लॉजिक आणलेलं आहे आणि ते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं, फक्त पवार साहेबांचं, कारण हा देशातला एक अतिशय बॅलन्स नेता आहे. बघा, यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा EVMचा मुद्दा मांडला, पवार साहेबांनी कधी मांडला नाही, कधीच नाही, हारले तरी जिंकले तरी. यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं. म्हणाले EVMचं सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो आणि मोठी राज्य हे जिंकतात.
ऐकलं देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलंय? देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की शरद पवारांनी नवीनच एक लॉजिक आणलंय आणि ते लॉजिक कशा पद्धतीचं आहे की छोटे छोटे राज्य हे काँग्रेस किंवा महाविकास आघाडी जिंकते, पण मात्र मोठे मोठे राज्य भाजप जिंकते, असं नवीन लॉजिक शरद पवारांनी लावलेलं आहे. आता sharad pawar हे राजकारणातले मोठे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते सुद्धा आता EVMवर अशा पद्धतीनं बोलू लागले आहेत आणि छोटी छोटी राज्य इतर पक्ष जिंकतात आणि मोठी मोठी पक्ष, मोठी मोठी राज्य हे भाजप जिंकते, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आता जर आपण पाहिलं तर जेव्हा काँग्रेसचा किंवा इतर पक्षांचा विजय होतो तेव्हा त्यांनी जनतेनं त्यांना मत दिलेलं असतं, जनतेच्या मतावर ते मोठ्या धिक्यानं निवडून आलेले असतात, जनतेचा रोष हे सत्ताधारी पक्षावर असतो. पण मात्र जेव्हा भाजप किंवा इतर पक्ष ही निवडणुकीमध्ये जिंकतात तेव्हा मात्र ते दोष EVMला देतात, असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आता महाराष्ट्रामध्ये 2024मध्ये दोन निवडणुका पार पडल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा फायदा झाला तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फायदा झाला. आता दोन्ही निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांना चांगला फायदा होताना दिसतोय, पण मात्र लोकसभेला जेव्हा महायुतीला मोठा झटका बसला होता त्यांनी EVMवर कधीही शंका उपस्थित केली नाही, त्यांनी त्यांचा पराभव स्वीकार केला. पण मात्र विधानसभेला महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्यांनी EVMवर बोलायला सुरुवात केलेली आहे. आता खरंच EVMवर शंका घेणं योग्य आहे का? कारण की EVM त्या पद्धतीनं हॅक किंवा कुठला त्यामध्ये प्रकार केला जाऊ शकतो का? याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, ते जर तुम्ही पाहिला नसेल तर ते सुद्धा पाहून घ्या. आणि ज्या पद्धतीनं शरद पवारांनी नवीन लॉजिक लावलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.